आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा. आळेफाट्यातील डाळिंबाचे लाईव्हमध्ये लिलाव मे विघ्नहर ट्रेडिंग कंपनी विघ्नहर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील आळेफाटा येथील डाळिंबाचे लाईव्हमध्ये लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करत जा. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव मे विघ्नहर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे एकावन्न रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे एकावन्न रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, अरे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये, सत्तेचाळीस, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये एस एल.
सेठ चार हजार रुपये माल तो एक्केचाळीसशे एकावन्न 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 पंचेचाळीसशे एकावन्न पाच हजार वाडा वाडा पाच हजार आता मांडा हजार रुपये.
एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एकावन्न रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, अकराशे, बाराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, सोळाशे रुपये, सोळाशे, सतराशे रुपये, सतराशे एकावन्न रुपये, अठराशे रुपये, अठराशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न, बावीसशे रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस एल मार्का.
तीन हजार मांडा सेठ. मांडा दोन हजार मांडा सेठ.
अकराशे रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा एकावन्न रुपये, सतराशे रुपये, सतराशे, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकराशे एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये जी मार्का.
सेठ मांडा मांडा द्या सतराशे द्या. दहा रुपये.
सातशे रुपये, सातशे एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस रुपये, तीस, चाळीस रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे वीस रुपये.